नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की सध्या महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे पोरांनो. महाराष्ट्रामध्ये सध्या राजकारण चालू आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या जातीचं राजकारण चालू आहे. नेमकं काय चालू आहे? समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करणं, कोणता पक्ष कोणासाठी आहे, ते माझा पक्ष आहे, ते तुझा पक्ष आहे, ते पक्ष माझाच आहे, अशा प्रकारचे वक्तव्य करून सध्या महाराष्ट्रामध्ये राजकारण चालू आहे. अरे सामान्य जनतेसाठी नेमकं काय चालू आहे? मग या ठिकाणी जर बघितलं सध्या वाद नेमका कोणता चालू आहे? मराठा आरक्षणासाठी विरुद्ध ओबीसी प्रवर्ग. मग मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी लढा उभा केलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे कोई कुणबी नोंदी ज्यांच्याकडे आहेत त्यांना मराठा आरक्षणामध्ये जर बघितलं ओबीसी प्रवर्गामध्ये सामील करून घ्यावं आणि ज्यांच्या कुणबी नोंदी नाही सापडल्या तर ते त्यांचे सगळे सोयरे असतील, रक्तातील नातेसंबंध असेल तर त्यांना सुद्धा तुम्ही कुणबी नोंदी प्रमाणपत्र देऊन त्यांना ओबीसी प्रवर्गामध्ये सामील करून घ्यावं, असं मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे आणि ती कायदेशीररित्या आहे, बेकायदेशीर नाही आहे. यांच्या विरोधात जर बघितलं ओबीसी प्रवर्गातील नेते मंडळी काय म्हणतायत तर या ठिकाणी हे बॅकडोअर एंट्री करतायत म्हणे. म्हणजे बॅकडोअर एंट्री म्हणजेच काय, घुसखोरी करतायत. म्हणजे घुसखोरी याचा अर्थ असा होतो का? घुसखोरी म्हणजे बळजबरी घुसणं. इथं जर बघितलं असेल आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknathshinde साहेबांनी जर त्याच्या अशा त्या प्रकारची अधिसूचना काढली असेल तर त्यांच्या विरोधात तुम्ही बोलायला पाहिजे. तर मनोज जरांगे पाटलांच्याच विरोधात बोलायले, तर मराठा समाजाच्या विरोधातच बोलायलेत. आणि या ठिकाणी बघितलं असेल जे काही लक्ष्मण हाके यांनी सुद्धा जर बघितलं असेल आज की असं म्हणतायत की ओबीसीचं वादळ झेपावणार नाही. म्हणजे ओबीसीचं वादळ झेपावणार नाही म्हणजे काय मराठ्यांवर कुरघोडी करणार का? मराठ्यांच्याच विरोधात बोलणार का? मनोज जरांगे पाटलांना तर अजून कुठल्या प्रकारचं वक्तव्य केलं नाही विरोधातलं कोण्या समाजातील. ते तर म्हणतायत की धनगर समाजासाठी सुद्धा आम्ही लढा उभा करू, मुस्लिम समाजासाठी सुद्धा आम्ही लढा उभा करू. मग या प्रकारचे वक्तव्य ते करतायत तर तुम्ही कशा प्रकारे वक्तव्य करतायत? नेमकं तुम्ही ओबीसी प्रवर्गासाठी नेमकं काय करतायत? त्यांच्या आरक्षण हक्कासाठी लढतायत का स्वतःच्या राजकारणासाठी लढतायत? एवढी संकुचित वृत्ती ठेवून काय फायदा नाही. अहमदनगरच्या सभेमध्ये जर बघितलं असेल तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे सुद्धा वाटून घेतलेले आहेत. अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी 12 पगड जातींना एकत्र घेऊन हे स्वराज्य निर्माण केलेलं आहे. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये तुम्ही अशा प्रकारचे वक्तव्य करतायत? तानाजी मालुसरे आमचा, अरे आमचा नाही का? तानाजी मालुसरे तुमचा फक्त आमचा नाही का? प्रत्येक व्यक्तीचा आहे ना. मग या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे जे लढले ते स्वराज्यासाठी लढलेत, कोणाच्या जातीसाठी लढले नाहीत ना. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांना सुद्धा तुम्ही वाटून घ्यायलेत. नेमकं तुम्ही नेमकं राजकारण करतायत का? लोकांमध्ये जातीयवाद निर्माण करून आपली राजकीय सत्ता, आपली जी काही तुमची खुर्ची आहे ती काबीज करण्याचा प्रयत्न करतायत. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे हे आमचे, ते तमचे, तमुक असं तुम्ही बोलून नेमकं काय सिद्ध करणार आहात? जे लढा आहे त्या लढ्याबद्दल बोला, लढ्याबद्दल बोला. हां, तुमचा लढा कोणता आहे त्याबद्दल बोला. विनाकारण हे आमचे ते आमचे अशा प्रकारचं वक्तव्य नका करू. आणि दुसरं वक्तव्य म्हणजे आता जर बघितलं असेल ओबीसीसाठी स्पेशल पक्ष स्थापन करणार आणि मराठ्यांवर कुरघोडी करणार, याचा अर्थ तसाच आहे. ओबीसीसाठी पक्ष का स्थापन करावा लागायला? मग ओबीसीसाठी जर पक्ष स्थापन करावा लागत असेल याचा अर्थ नेमकं काय, मराठ्यांच्या विरोधात का?
मग तुम्ही ओबीसी प्रवर्गासाठी लढताय तर पक्षाची गरज काय? मनोज जरांगे पाटलांचा पक्ष आहे, ते खासदार आहेत, आमदार आहेत का मुख्यमंत्री आहेत? आपण सत्ता जर आपल्याकडे नसेल तर आपण लढू शकत नाहीत का? मग ओबीसी प्रवर्गातील लोकांनी तेच करायचं का, थांबायचं का? लोकसभेची निवडणूक होऊ द्या, विधानसभेची निवडणूक होऊ द्या, आम्हाला निवडून आणा, आम्हाला मुख्यमंत्री करा, आम्हाला पंतप्रधान करा, ह्या गोष्टीचे त्यांच्याकडून म्हणायचं. एकदा काम झालं, आपली पोळी भाजली की संपला विषय. सामान्य जनता तशीच मेली, चित मेली. जातीयवाद निर्माण करायचा, समाजामध्ये तेढ निर्माण करायचा. अरे गोरगरीब लोक काय तुम्हाला काय हे दिसले का रस्त्यावर पडलेले? लोकांना ढवळून राजकारण करायचं, लोकांमध्ये वाद निर्माण करायचा आणि आपली पोळी भाजून घ्यायची. महाराष्ट्रातील तमाम जनतेनं जाणलंय, महाराष्ट्रामध्ये ती तरी चांगली गोष्ट आहे की महाराष्ट्राला संस्कृती चांगली लाभलेली आहे. प्रत्येक लोकांना कळते की कोण समाजासाठी लढतंय, कोण राजकारणासाठी लढतंय, कोण महाराष्ट्रासाठी लढतंय, कोण आपल्या स्वराज्यासाठी लढतंय, हे प्रत्येकाला कळते. कारण आता जर बघितलं असेल तमाम जनता ही सुशिक्षित झालेली आणि हे तर सुशिक्षित असून एक असुशिक्षित असल्याचं वर्तन करतायत. अरे गोरगरीब जनतेनं सुद्धा कळतंय राजकारण करणारे व्यक्ती कोण आहेत. कारण महाराष्ट्रामध्ये न्यूजवर कुठल्याच प्रकारचं सामान्य जनतेसाठी विकास कामे नाही आहेत, सामान्य जनतेसाठी कुठल्याच प्रकारचं वक्तव्य केलं जात नाहीत, शेतकरी वर्ग आहे त्याच्याबद्दल कोणी बोललं जात नाही, जे विद्यार्थी वर्ग आहे त्याच्याबद्दल कोणी बोललं जात नाही, अरे तलाठी भरती झाली त्याच्याबद्दल एवढा गोंधळ झाला, एवढी चर्चा झाली, एवढा गोंधळ होऊन चर्चा होऊन जर कुठल्या प्रकारची दखल घेतली नसेल तर काय करायचे नेमकं आपल्या सामान्य जनतेसाठी? तुम्ही राजकारणावर मुख्यमंत्री असताल किंवा मंत्री असताल, सगळ्या गोष्टी असून सुद्धा मग महाराष्ट्रातील तमाम जनतेनं फक्त तोंडाकडे बघायचं का? म्हणजे महाराष्ट्रातील तमाम जनता, भारतातील तमाम जनतेला फक्त मतदानाचा अधिकार त्यांच्या घरून त्या मशीनपर्यंत जाईपर्यंत आहे का? झाला त्यांचा मतदानाचा अधिकार संपला. म्हणजे तुम्ही निवडून आले, तुम्ही तिकडे कसं काशी करायची तर करा, तुम्ही मेलात तरी आम्हाला काही घेणं देणं नाही. अरे लोकांनी आता तरी जागं व्हा. कारण इथं जर बघितलं 5 वर्षाच्या अगोदर 5 दिवस चांगल्या प्रकारे दारू पिली जाते, चांगल्या प्रकारे खाऊ घातलं जाते आणि 5 वर्ष लुबाडल्या जाते. सामान्य जनतेने थोडंसं ओळखायला पाहिजे. कारण जी 5 वर्षाचा लिमिट असतो का लोकसभेचा आणि विधानसभेचा, त्या 5 वर्षाच्या अगोदर 5 दिवस तुम्हाला दारू पाजली जाते, खाऊ घातल्या जाते आणि 5 वर्षे लुबाडल्या जाते. आणि विकणाऱ्यांना सुद्धा विकत गेलं नाही पाहिजे. कारण या ठिकाणी बघितलं असेल चांगल्या प्रकारे लोकांनी जाणले की हे 5 वर्षे तुम्हाला विकत घेतायत, विकत, आणि पुढल्या 5 वर्षात तुम्ही काहीच बोललं नाही पाहिजे आणि बोललं तर तुमच्या विरोधात जाणार. अरे सामान्य जनतेला तुम्ही कुठंतरी विचार करा, त्या गोरगरीब लेकरांचा ज्यांच्याकडे कुठल्या प्रकारचं शिक्षण नाही, कुठल्या प्रकारचं त्यांना मोफत आरोग्य भेटत नाही. अरे फिनलंडसारखा देश जर मोफत आरोग्य आणि मोफत शिक्षण देत असेल तर आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये का होत नाही मोफत शिक्षण आणि मोफत आरोग्य? ह्या गोष्टी कुठंतरी सामान्य जनतेला कळायला पाहिजे. सामान्य जनतेला तुम्ही चांगल्या प्रकारे विकास कामे करा, नाही जर तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचलं तर मला विचारा, तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल समाज, कोणताही समाज असेल, मग मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, बौद्ध, कोणताही डोक्यावर घेऊन नाचेल जर सामान्य जनतेसाठी प्रत्येक व्यक्ती जर काम करायला निघाला तर. या ठिकाणी कुठल्या प्रकारचा रोजगार नाही, रोजगार मिळवून द्या. आणि रोजगाराच्या बाबतीत तुम्ही बोलला जात नाही, कारण ह्या गोष्टी कोणाबद्दल बोलतोय तुम्हाला सगळ्याच कळत असेल. जे संविधानिक पदावर आहेत, त्यांनी ह्या गोष्टी करायला पाहिजे. कारण सामान्य जनतेने कित्येक दिवस आंदोलन करायचे, कित्येक दिवस बोलायचं. कारण प्रत्येक समाजासाठी जर बघितलं असेल, प्रत्येकाने आपल्याच हक्कासाठी आपणच लढायचं आणि आपणच न्याय घ्यायचा आणि आपणच मतदान करायचं आणि आपणच निवडून द्यायचं. म्हणजे ते एकाच माणसानं गुत्त घेतलंय का? तुम्ही कायला निवडून दिलं तिथं? मग आता इथं वाद चालू आहे महाराष्ट्रामध्ये मराठा समाज विरुद्ध ओबीसी प्रवर्ग. मग मनोज जरांगे पाटलांनी जे कायदेशीररित्या लढा उभारलेला आहे त्यांच्या विरोधात ओबीसी प्रवर्गातील नेते उभे आहेत. त्यांचं म्हणणं आहे की यांनी आमच्यामध्ये एंट्री करू नाहीये. मग मनोज जरांगे पाटील म्हणतायत बाबा नोंदी सापडल्या तर मग त्यांना घ्यावाच लागेल ना, जर नोंदी सापडल्या तर त्याला घ्यावाच लागेल ना, कारण अगोदरच कोणबी मराठा त्यांच्यामध्ये जर सामील असेल, सहभागी असेल तर हे कोण आहेत मग? हे का पाकिस्तानातले आहेत का? हे इथलेच आहेत ना, त्यांच्याकडे नोंदी सापडल्यात ना, मग त्यांना तर घ्यावंच लागेल तुम्हाला, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ते कुठंतरी मुख्यमंत्री साहेबांना योग्य वाटलं म्हणून त्यांनी अधिसूचना जारी केली. मग त्यांच्या विरोधात तुम्ही बोलायला पाहिजे का मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात? राज्य सरकारसाठी भांडले ना ते. मनोज जरांगे पाटील तुमच्याकडे भांडले का? तुमच्याकडे आले का? मनोज जरांगे पाटील राज्य सरकारला भांडले ना, राज्य सरकारला कुठंतरी योग्य वाटलं म्हणून त्यांनी अधिसूचना जारी केली ना. बरोबर बोलते ना? कुठंतरी चुकीचं वाटत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये 100% लिहू शकता आणि बरोबर वाटत असेल तीही 100% कमेंट बॉक्समध्ये आपल्याला रिप्लाय करून सांगा. कुठंतरी मला जातीवाद निर्माण होताना दिसतंय महाराष्ट्रामध्ये आणि समाजामध्ये तेढ निर्माण होताना दिसतंय. तर सामान्य जनतेला माझं म्हणणं आहे, सामान्य जनतेनं कोणता व्यक्ती राजकारण करतोय, कोणता व्यक्ती समाजामध्ये तेढ निर्माण करतोय, कोणता व्यक्ती जातीवाद करतोय हे सगळ्यांनी ओळखा आणि कुठंतरी आपण आपला विचार बुद्धी जागृत करा आणि या लोकांना विचार करायला भाग पाडा की आम्ही सुद्धा सुशिक्षित आहेत, आम्ही सुद्धा जागृत आहेत, आमच्यासाठी कोण लढते, आमच्यासाठी विकास कामे कोण करते हे आम्ही जाणून आहेत. आम्हाला कोणाची ऐकण्याची गरज नाही आहे. कोणी म्हणलं तर आम्ही काही एवढे काही रस्त्यावर पडले नाहीत, चल उठ, उठलं, चल पळ, पळलो असं नाही. प्रत्येक जनतेला माहिती आहे कोण कोणासाठी लढते, चांगल्या हक्कासाठी कोण लढते. उठ म्हणलं की उठायचं नाही, पळ म्हणलं की पळायचं नाही. सामान्य जनतेसाठी कामं करा, नक्कीच तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचल्याशिवाय समाज राहणार नाही, एवढं नक्कीच आहे. थांबतो, धन्यवाद.